बरोबर आहे ना? अ, सर, काय सांगाल, काँग्रेस पक्षाचा म, साधारणतः तीन ते चार वर्षापूर्वी अधिवेशन भरवलं होतं आणि त्यावेळेस काँग्रेस पक्ष हा महा महाविकास आघाडीचा घटक पक्ष होता. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यावेळेस बाळासाहेबांच्या नावाचा ठराव विमानतळाला एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. मात्र काँग्रेस हा घटक पक्ष असूनही त्यावेळेस विरोधात जाऊन त्या अधिवेशनामध्ये या विमानतळाला फक्त दिबा पाटलांचं नाव मिळावं म्हणून ठराव केला होता. हा एकमेव पक्ष राहिला आणि त्या ठरावाला आज जवळपास चार ते पाच वर्षे होऊन गेलेली आहेत. त्याच्यानंतर विधिमंडळाचा अधिकृत ठराव गेला, मात्र आजही दिबा पाटलांच्या नावावर कोणताही शिक्कामोर्तब होत नाहीये. आपण कसं पाहताय?
या विमानतळाला दिबा पाटलां साहेबांचंच नाव देण्यास आम्ही सरकारला भाग पाडू. सध्या भारत सरकार आणि Devendra Fadnavis आंचं महाराष्ट्रातलं सरकार हे कट कारस्थान करीत आहे. एन बी एअरपोर्ट याचा अर्थ काय, तर नरेंद्र मोदी एअरपोर्ट त्यांनी त्या एअरपोर्टला देण्याचा जो घाट घातलाय तो आम्ही कदापि यशस्वी होऊ देणार नाही.
अ, ज्या पद्धतीने आपण बघता या विमानतळाच्या प्रकल्पामध्ये अन- अनेक नोकऱ्या आता होत आहेत, मात्र या नोकऱ्या देताना कुठेतरी पैसे खाल्ले जातात असा असाही आरोप एकंदरीत होतोय.
दिबा पाटील साहेबांनी इथल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या अनुषंगानं सिडकोचा जो लढा पुकारला होता तो सिडको केवळ जमिनीच्या विकासाच्या अनुषंगाने नव्हता, तर भूमिपुत्रांच्या अधिकाराच्या देखील अनुषंगाने होता आणि आज त्या अधिकारांची पायमल्ली ही Devendra Fadnavis आंच्या इशाऱ्यावर सुरू आहे.
जिल्हा परिषदेमध्ये जर काँग्रेस आणि मित्रपक्षांची सत्ता आली तर विमानतळ हे जिल्हा परिषदेच्या अखत्यारीमध्ये येते, अशा प्रकारचं आंदोलन हे नावासंदर्भात असो मग ते नोकरी संदर्भात असो.
आम्ही गल्लीपासून दिल्लीपर्यंत दिबा पाटील साहेबांचं नाव देण्याकरता कटिबद्ध आहोत. करिता आंदोलन यापूर्वी केलेले आहेत, अधिक आंदोलन येणाऱ्या काळात आम्ही तीव्र देखील करू. Devendra Fadnavis आंना या भूमीतून, दिबा पाटील साहेबांच्या जन्मभूमीतून माझं आव्हान आहे, तुमच्यात हिंमत असेल तर नरेंद्र मोदींचं नाव देऊन दाखवा. आम्ही दिबा पाटील साहेबांचं नाव घेतल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देखील त्यांना या निमित्ताने मी देत आहोत.
जिल्हा परिषदेची काय स्थिती आहे? तुम्ही स्वतः प्रचाराला आलेला आहात, काय वाटते?
जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेस पक्ष किंग मेकरच्या भूमिकेत राहील आणि महाविकास आघाडीची सत्ता येईल.
एकच एक मिनिट, हिंदी सिंगल.